नमस्कार. आज आपण गावातल्या घरांच्या कायदेशीरपणाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपलं घर नक्की अधिकृत जागेत आहे की नाही, अनेकांना हा प्रश्न असतो.
अगदी. आणि गावठाण हद्द म्हणजे नेमकं काय, ती कशी तपासायची, यावर आज आपण बोलू. आपल्याकडे सरकारी नियम आणि मालमत्ता मार्गदर्शनावर आधारित माहिती आहे.
हो, तर आपला उद्देश हाच आहे की गावठाण म्हणजे काय, त्याची सीमा आणि आपलं घर कायदेशीर आहे की नाही हे लोकांना समजावं.
बरोबर. कारण मालमत्तेची कायदेशीर बाजू पक्की असणं खूप महत्वाचं आहे, तिच्या सुरक्षिततेसाठी आणि अर्थातच तिच्या मूल्यासाठी सुद्धा.
चला तर मग सुरुवात करूया. गावठाण हद्द ही संकल्पना काय आहे नेमकी?
सोपं आहे. गावठाण म्हणजे सरकारने किंवा समजा गाव प्रशासनाने गावातील लोकांच्या राहण्यासाठी अधिकृतपणे ठरवलेला भाग, म्हणजे इथे घरं, दुकानं बांधायला परवानगी असते. आपला जो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आहे 1966चा, त्यात कलम 122मध्ये याचा उल्लेख आहे. हा भाग रहिवाशांच्या वापरासाठी राखीव असतो.
ओके. आणि ही हद्द ठरवतं कोण? म्हणजे ग्रामपंचायत की अजून कोणी?
हो, साधारणपणे ग्रामपंचायत गावठाणची सीमा निश्चित करते आणि ती घोषितही करते. ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे बरं का. त्यामुळे ती गावाच्या नकाशावर पण अधिकृतपणे नोंदवलेली असते.
हे महत्वाचं आहे. आता मूळ प्रश्नाकडे येऊ. समजा एखाद्याचं घर आहे गावात, तर ते कायदेशीर आहे की नाही हे कसं कळणार? जागा दिसली, घर बांधलं म्हणजे झालं असं नसतं, बरोबर?
अगदी बरोबर, अजिबात नाही. घर कायदेशीर आहे की नाही हे म्हणजे दोन मुख्य गोष्टींवर ठरतं. एक, त्याचं स्थान, लोकेशन, आणि दुसरं आवश्यक परवानग्या.
अच्छा, स्थान म्हणजे?
म्हणजे ते घर गावठाण हद्दीच्या आत आहे का, आणि जर आत असेल तर त्यासाठी ग्रामपंचायत किंवा जी काही संबंधित अथॉरिटी असेल त्यांची बांधकाम परवानगी आहे का. हे दोन्ही असेल तर ते कायदेशीर.
आणि जर घर हद्दीच्या बाहेर असेल, म्हणजे शेतात वगैरे?
तर मग ते बेकायदेशीर ठरू शकतं, खासकरून जर परवानगी नसेल किंवा सरकारी जागेवर अतिक्रमण असेल. लोक काय करतात, जागा आपली आहे म्हणून बांधकाम करतात. पण जागा तुमची असली तरी बांधकाम परवानगी वेगळी गोष्ट आहे, ती लागतेच.
हो ना, म्हणजे कागदपत्र तपासणं आलंच. कोणती कागदपत्र महत्वाची? फक्त सातबारा उतारा पुरेसा आहे का?
नाही नाही, फक्त सातबारा उतारा जागेची मालकी दाखवतो, बांधकामाची कायदेशीरता नाही. त्यासाठी बांधकाम परवाना लागतो.
Okay, building permit.
हो, बिल्डिंग परमिट. मग घराची मिळकत पत्रिका म्हणजे प्रॉपर्टी कार्ड जर असेल तर, काही ठिकाणी अजून ते नसतं पण, आणि ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला किंवा मंजुरीपत्र. हे सगळं महत्वाचं.
म्हणजे नुसता सातबारा बघून चालणार नाही.
अजिबात नाही. आणि एक लक्षात घ्या, नियमबाह्य किंवा परवानगी नसलेलं बांधकाम कधीही कारवाईच्या कक्षेत येऊ शकतं. सरकारी अधिकारी ते पाडू शकतात.
अरे बापरे! मग हे तपासण्याचे सोपे मार्ग काय आहेत? सामान्य माणूस स्वतः हे तपासू शकतो?
हो, नक्कीच. पहिलं म्हणजे आपला सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड नीट बघा. त्यात गावठाण असा उल्लेख आहे का, बांधकामाची नोंद आहे का.
ठीक आहे.
नंतर संबंधित ग्रामपंचायत किंवा नगरपरिषद असेल तिथे जाऊन विचारा की बाबा, या बांधकामाला परवानगी होती का? रेकॉर्ड तपासा. आणि अर्थातच जागेवर आपला मालकी हक्क सिद्ध करणारी कागदपत्र आहेत ना, हे पण बघा. तरीही काही शंका वाटली तर स्थानिक तलाठी किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन विचारायला काहीच हरकत नाही. मार्गदर्शन मिळतं.
बरं, समजा हे सगळं तपासलं आणि घर गावठाण हद्दीत आहे, कायदेशीर आहे असं निष्पन्न झालं, तर त्याचे काही फायदे पण असणारच नाही का?
हो, नक्कीच. गावठाण हद्दीत कायदेशीर घर असण्याचे खूप फायदे आहेत. एकतर अनेकदा पारंपरिक हक्कांमुळे बांधकाम सोपं होतं. फार किचकट परवानग्या नसतात. वीज, पाणी, रस्ते यांसारख्या ज्या बेसिक सुविधा आहेत त्या मिळणं सोपं जातं, कारण तो भाग सरकारने रहिवासासाठीच ठरवलेला असतो.
हो, बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जागेचं अकृषिक म्हणजे NA रूपांतर करण्याची कायदेशीर गरज नसते. तो भाग आपोआप NA मानला जातो.
हा मोठा फायदा आहे.
आणि हो, अनेक सरकारी योजनांचा लाभ पण गावठाण भागातील रहिवाशांना सहज मिळतो.
याच्या अगदी उलट जर घर गावठाण हद्दी बाहेर असेल तर काय अडचणी येतात? मुख्य समस्या काय?
सगळ्यात मोठी रिस्क म्हणजे ते घर कधीही बेकायदेशीर ठरू शकतं, विशेषतः जर ते शेतजमिनीत असेल तर. अशा बांधकामाला कायदेशीर करायचं असेल तर ग्रामपंचायत परवानगी आणि जमिनीचं NA रूपांतर हे दोन्ही लागतं आणि ही प्रक्रिया वेळखाऊ आणि खर्चिक पण असू शकते. मग वीज, पाणी कनेक्शनसाठी पण अडचणी येतात, कारण ती जागा अधिकृत रहिवासी क्षेत्रात नसते. आणि समजा भविष्यात तिथे काही डेव्हलपमेंट प्लॅन आला, रस्ता रुंदीकरण झालं किंवा अजून काही,
तर मग घर बाधित होऊ शकतं.
अगदी. अशा घरांवर कारवाई होण्याची शक्यता जास्त असते, कारण ती मूळ आराखड्याचा भाग नसतात.
स्पष्ट झालं. तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? काय लक्षात ठेवायला हवं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं घर गावठाण हद्दीत आहे की नाही हे नक्की तपासा, खात्री करून घ्या. दुसरी गोष्ट, बांधकामासाठी आवश्यक परवानगी आणि मालकी हक्काची कागदपत्रे व्यवस्थित आहेत का हे बघा.
म्हणजे सातबारा, बांधकाम परवाना.
हो, सातबारा, बांधकाम परवाना आणि शक्य असेल तर मिळकत पत्रिका. ही त्रिसूत्री लक्षात ठेवा. ही तुमच्या मालमत्तेच्या कायदेशीरतेची आणि सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे असं समजा. आणि काहीही शंका असेल तर अधिकाऱ्यांकडून माहिती घ्या. अजिबात संकोच करू नका.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, आपलं शहरीकरण वाढतंय, गावं पण विकसित होत आहेत, तर भविष्यात या गावठाण हद्दी आणि NA नियमांमध्ये काही बदल होऊ शकतात का आणि त्याचा सध्याच्या मालमत्ता धारकांवर काय परिणाम होईल?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यावर नक्कीच विचार व्हायला हवा, कारण नियम बदलले तर त्याचा परिणाम थेट आपल्या मालमत्तेवर होऊ शकतो.
नक्कीच. चला, आज आपण खूप महत्वाची माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.